देवनगर इथं रेवणसिद्ध देवस्थान सालाबादप्रमाणे गौरी विसर्जन वेळी देवनगर रेवणसिद्ध मंदिरामध्ये सालबदली होत असते, परंतु पुजाऱ्यांच्या मतभेदांमुळे वाद वाढण्याचं चिन्ह दिसू लागल्याने कोर्टानं दिलेल्या आदेशाचं पालन करता आलं नाही. परंतु यामध्ये कोर्टाचा आदेश क्रमवारी नसल्याने स्वामी मंडळींनी ही पूजा करण्यास नकार दिला असल्याचं दिसून आले. या आदेशाची पायमल्ली केल्याने ही पूजा जैसे थे राहिल्याने सालबदलीचा कार्यक्रम स्थगित झालाय. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
तुम्ही ना आम्ही काय केलं? आम्ही तुम्हाला बोलवतोय, तुम्हाला किंमत देतोय, तुम्ही आम- आता आमच्याच कोंबड्यानं पाठ झाली पाहिजे म्हणा. नाही हो, आम्ही म्हणतो आमचा कोंबडा गावा तरी भाग देणार, तुमचा पाचला देत असला तर आमचा चारला देणारच. त्यामुळे दोघांचं समान आहे ना.
तुमच्या कोंबड्याला दोन दिवस थांबवा.
रेवणसिद्ध देव देवनगर, रेवणसिद्ध देवचा मी रहिवाशी शिवाजी महादेव स्वामी. सालाबादप्रमाणे पूजेचा चार्ज गौरी विसर्जन या दिवशी बदलला जातो. आत्तापर्यंत पूजा सर्व स्वामी करत आलो आम्ही, परंतु मध्यंतरात पंचवाडीनं तेरा चौदाच्या कालावधीत ज्या पूजेचा क्रम होता त्या पुजाऱ्याला पूजा देतो म्हणून सांगितलं आणि तिथं मध्यंतरात दुसऱ्या पुजाऱ्याकडनं दहा हजार दंड घेऊन त्याला पूजा दिली. त्या कालावधीला आज दहा वर्ष झाली. त्याच्याकरता कोर्ट मेरिट आमचं चालू झालं तेरा चौदापासून पूजेसाठी. त्या पुजाऱ्याने कोर्टात केस दाखल केली. दुसऱ्या वर्षी आम्ही पूजेसाठी मंदिरात गेलो तेरा चौदा नंतर. त्या टायमाला या पंचाने सांगितलं की कोर्ट मॅरिट जोपर्यंत मिटत नाही, फायनल होत नाही, तोपर्यंत आम्ही पूजा बदलत नाही. त्या गोष्टीला आज कमीत कमी आठ नऊ वर्ष झाली. गेल्या महिन्यात सत्तावीस आठ चोवीस रोजी कोर्टानं त्या पूजेबाबतीत ऑर्डर केली. त्या ऑर्डरीच्या अगोदर कोर्टानं आम्हा सर्वांसमोर आम्हाला सांगितलं की किती पुजारी आहेत, तर पाच पुजारी आहेत. मग पाच जणांचं तुम्ही अपिडिओ घाला.
आम्ही कोर्टाला सांग प्रत्युत्तर केलं, साहेब तुम्ही ॲफिडेविट घाला म्हणताय, परंतु दोन स्वामी आमच्यात सामील नाहीत, ते सह्या करणार नाहीत. कोर्टानं सांगितले नाही केल्या तर चालतील, तुम्ही ॲफिडेविट फक्त घाला. त्याप्रमाणे आम्ही कोर्टात ॲफिडेविट घालून दिलं. याला दोन तीन महिने होत झालं. कोर्टानं काल सत्तावीस तारखेला ऑर्डर केली, सत्तावीस आठ चोवीसला सर्व स्वामींना समान पूजा देण्याची ऑर्डर केली. त्या नियमातून आज पूजेचा चार्ज बदलण्याचा दिवस, गौरी विसर्जन या दिवशी आम्ही सर्व मंदिरात हजर झालो. दोन दिवसापूर्वी आम्ही वकिलाला फोन करून विचारलं, साहेब कागदपत्र देवस्थानच्या पूजेचं कोर्टात आहे, हे पंच कुठल्या बेसवर आम्हाला पूजा देणार? तर कोर वकिलानं सांगितलं ती कशी देतील तशी तुम्ही घ्या, पण पूजा तुम्ही घ्या. म्हणून आम्ही तारीख बारा नऊ का आज बारा नऊ चोवीसला मंदिरात गेलो नियमातून. तिथं जाऊन बसलो, पंच आले, पूजेचा विषय चालू झाला. पंचांनी जरा वेगळ्या पद्धतीने चालू केलं. त्यांना आम्ही सांगितलं कोर्टाच्या ऑर्डरीप्रमाणे पूजा तुम्ही आम्हाला द्या. ते पण कसं तेरा चौदामध्ये ज्या पूजेचा पुजाऱ्याचा क्रम तिने डावलून पूजेच्या प्रभा दुसऱ्याला पूजा दिली, त्याच क्रमवाल्याला पूजा द्या, कारण त्यानेच केस कोर्टात केली पूजा पाहिजे म्हणून तो कोर्टाने निर्णय दिला आहे. पंचांनी सांगितले कोर्टाचा निर्णय चुकीचा आहे, कोर्टाने निर्णय योग्य दिलेला नाही, कोर्टानं अन्याय केला आहे. आणि ज्या पुजाऱ्यानं आपिडीला सही केली नाही त्या पुजाऱ्याला ती पंचपूजा द्यायला तयार झालं. आम्ही त्यांना सांगितलं असं करता येणार नाही, पूजेचा क्रम तेरा चौदामध्ये तुम्ही पंच पदावर असताना ज्या भानगडी तुम्ही चुकीच्या केल्या त्या त्या आत्ता तरी दुरुस्त करा आणि ती पूजा ज्याचा क्रम डावाला आहे त्याला तुम्ही पूजा द्या, आम्ही तुम्हाला काही म्हणत नाही. तिने ह्या शब्दाला नकार दिला आणि पूजेचा क्रम काय बदलला नाही आणि तो पूजेचा क्रम तिने डावलला आणि जैशी ती ठेवली. ती म्हटली कोर्ट काय, कोर्टाने निकाल दिला पाहिजे, कोर्टाने चुकीचा निकाल दिलेला आहे, कोर्टाने तो निकाल निर्णय ऑर्डर कशी केली पाहिजे, क्रमा क्रमवार केली पाहिजे. आम्ही उठून घरी आलो.
आपल्या रेवणसिद्ध देवाची सात बदली मागील रूढीप्रमाणे प्रत्येक गौरीच्या सणाच्या दिवशी होत असते.
त्या रूढीप्रमाणे आज सालबदलीसाठी ट्रस्टची सर्व लोक, गावाचे काय भक्तगण जमा होऊन सालबदली करण्यासाठी एकत्रित झाले. परंतु ह्याच्या अगोदर सत्तावीस तारखेला एक पूजेसाठी पाच वर्षे समान पूजा घ्यावी म्हणून कोर्टानं निर्णय दिला. त्यांचा ठराव आपण या ठिकाणी राबवण्याचा आणि त्यांची अंमलबजावणी करण्याचा पहिल्यांदा ट्रस्टीनं मान्य केलं, सगळ्या सभा भक्तगणांनी मान्य केलं. त्यानंतर पूजेचा ज्यावेळेला विषय आला त्यावेळेला सालबदलीच्या नावावरून वाद निर्माण झाला, त्यामुळे पूजा बदलू शकली नाही. ही पूजा आता ज्यावेळेला नाववारी त्याच्यावर ऑर्डर नसल्यामुळं पुढील कारवाई करता आली नाही. ही आता तस तात्पुरती पूजा स्थगित ठेवली आहे. ज्या ऑर्डर आल्यानंतर पूजा बदलली जाणार आहे.
पोरं म्हटली म्हणताना.
नमस्कार, मी धारेश्वर सदाशिव स्वामी. दोन हजार बारा तेरा साली नियमाप्रमाणे पूजा पूजेचा क्रम आमचा होता. तरी आमची पूजा डावलून दु- दुसऱ्या पुजाऱ्याला त्यांनी दहा हजार रुपये दंड घेऊन पूजा देण्यात आली. त्यानंतर आम्ही कोर्टात अर्ज केला. त्या अर्जाच्या अर्जानुसार आमचं एक दहा वर्षानंतर आता सत्तावीस आठ दोन हजार चोवीसला निर्णय झाला. तो निर्णय समसमान पूजेचा निर्णय झाला. त्यानुसार आम्ही आज सालबदलीच्या दिवशी मंदिरात गेलो. मंदिरात आमची पूजेचा हक्क मागण्यासाठी गेलो तर या लोकांनी आम्हाला तुमची पू- पूजेचा नियम नाही म्हणून सांगितलं. नियमानुसार तुमची पूजा नाही, दुसऱ्या पुजाऱ्याचा मध्येच मागणी उलटून उभे राहिले आम्हाला पूजा द्या म्हणून. त्या हिशोबात त्यांनी कुठलाही निर्णय कोर्टाच्या निर्णयानुसार कुठलाही निर्णय घेतला, अंमलबजावणी केली नाही कोर्टाच्या निर्णयाची. आणि ह्या दृष्टीनं आमच्यावर अन्याय झालेला आहे. आम्हाला पूजा दि- दिली गेली नाही.